मुस्लिम धर्माप्रमाणे हिब्बनामा पत्र रद्द करून वारसाची नोंद व्हावी यासाठी अतनीकरांचे कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. शब्बीर दस्तगीर अतनीकर यांच्याच नातेवाईकांनी आई-वडिलांना फसवणूक फसवून हिब्बनामा तयार केला व मिळकतीवर कब्जा चढविला. सदर मिळकतही शब्बीर अतनीकर यांची फसवणूक झाल्याने त्यांनी जिल्हाधिकारी कार्य कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.
माझ्या माझ्या भावानं माझी सर्व संपूर्ण मिळकत, माझ्या हाय आईवडिलांची जी आहे आहे ते जागा आणि घर हे सगळं आपल्या ताब्यात घेऊन मला परस्पर त्याने बाहेर टाकलेलं आहे. त्याचा मला न्याय मिळावा म्हणून मी पोलीस स्टेशनला दोन चारदा कंप्लेंट केलेली आहे. सगळं दखल घेतली नाही माझी. त्यासाठी मला दखल घेऊन मला न्याय मिळावा अशी माझी नंबर.
आज तुम्ही काय केलंय?
आज तुम्ही अमर आमरण उपोषणाला बसलो मी. नाही झालं तरी मी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
माझे आजोबा उस्मान गनी मकबूल मुलानी यांच्या जमिनीवरती शब्बीर उस्मान गनी मुलांनी यांनी खोटे प्रतिज्ञापत्र दाखल करून स्वतःचं नाव आपल्या स्वतःच्या म्हणजे जा जागा आहे तीन नावं तिघा तिघा चौघांची, पण स्वतःचं एकट्याचंच नाव खोटे प्रतिज्ञापत्र देऊन त्यांनी लावलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही तत्कालीन तलाठी अधिकारी यांच्या विरोधात आम्ही बसलो आहोत.
त्यासाठी.
ठीक आहे, तरी आमच्या मा.